नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. धक्कादायक बातमी, इमारतीवरून उडी मारून MBBS च्या विद्यार्थिनीची आत्महत्या. राज्यातून विविध घटना समोर येत असताना वर्धा जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. सावंगी येथील MBBS द्वितीय वर्षाच्या विद्यार्थिनीने इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केली. पूजा रजनी असे आत्महत्या केलेल्या मुलीचे नाव आहे. तिचे डॉक्टर होण्याचे स्वप्न अपूर्ण राहिले. दरम्यान पूजाने आत्महत्या का केली याबाबत पोलीस तपास करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पूजा रजनी ही वर्ध्याच्या सावंगी येथील MBBS द्वितीय वर्षाला होती. दरम्यान मेडिकलचे शिक्षण घेत असताना या विद्यार्थिनीने टोकाचे पाऊल उचलत मेडिकल कॉलेजच्या आवारातील बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी घेत आत्महत्या केली. यामुळे मेडिकल क्षेत्रात खळबळ उडाली आहे. दरम्यान मेडिकल कॉलेज प्रशासनाने विद्यार्थिनींना मानसिक तणावातून आत्महत्या केल्याचे म्हटलं आहे. पूजा रजनीची आत्महत्येनंतर तिच्या कुटुंबियांनी कॉलेज व्यवस्थापनावर ताशेरे ओढले. फी भरल्याशिवाय परीक्षेला बसता येणार नाही असे कारण पुढे करून विद्यार्थिनीला परीक्षापासून वंचित ठेवल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दरम्यान पूजाने स्वतःला का संपवलं याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह सावंगी पोलीस रुग्णालयात दाखल झाल्याची देखील माहिती आहे. विद्यार्थ्यांची कॉलेज प्रशासनासोबत पोलिसांची चर्चा सुरू आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.